समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
मी रुंभोरी गावचे शेतकरी श्री परसराम बाबुराव मालुंजकर यांची शेती वाट्याने करतोय आणि कांदा, ऊस, आले हे पिकं घेतोय. गावातल्या आमच्या कृषी सेवा केंद्रावर गेल्यानंतर प्लॅन्टोचे राऊत साहेबांबरोबर ओळख झाली. त्यांचं प्लॅन्टो मी कांद्यासाठी वापरलं. पारंपरिक पद्धतीनं कांदा करत होतो, तर मला एकरी 100 क्विंटल निघायचं उत्पन्न. त्याच्यानंतर मी प्लॅन्टो वापरलं, 170 ते 75 क्विंटल उत्पन्न भेटलं. त्याच्यानंतर मी ऊसासाठी पण वापरलं. पहिल्यांदा गुंठ्याला टनच निघत होता. त्याच्यानंतर माझं 1.75 2 टनापर्यंत ॲव्हरेज भेटलं मला. त्याच्यानंतर ऊस आज माझा खोडवा आहे, खोडव्यासाठी सुद्धा वापरलेलं आहे. 11 11.5 महिन्याचा आहे तो खोडवा आज 30-35 कांड्यावरती आहे. अपेक्षित उत्पन्न 2 टनापर्यंत निघले पाहिजे. अद्रकसुद्धा मी पीक घेत असतो. 3 वर्षापूर्वी प्लॅन्टोचं फक्त दाणेदार खत वापरलं होतं, तर त्यावेळेस मला 200 क्विंटल आलं निघलं. जर वापरलं नसतं प्रॉडक्ट तर मला एक 150च्या आसपासच असतो. ह्या वर्षी परत लागवडीपासून प्लॅन्टो कृषी तंत्र घेतलं. प्लॅन्टो दाणेदार लागवडीच्या वेळेस पण वापरलं. त्याच्यानंतर स्प्रेसाठी पिस्टीम वापरलं, प्लॅन्टो ड्रिप वापरलं, प्लॅन्टो मायक्रोन्यूट्रन वापरलं. परत मध्ये एक दुसऱ्या भरीच्या वेळेस प्लॅन्टो दाणेदार वापरलं. प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळं उगवण व्यवस्थित झाली, ग्रोथ चांगला होता आणि फुटवे कमीत कमी 38-40 ते आसपास फुटवे भेटले. प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे माझा प्लॉट सगळा एकसारखा आहे, कुठं बुरशी नाही आहे, काहीच नाही आहे. चांगल्या स्टेजला आहे आज. ज्यांनी वापरले नाही त्यांचे बरेचसे शेतकऱ्यांचे पाहिले मी प्लॉट, तर बुरशी लागलेली. तर माझं एका कुडीला कमीत कमी 1.5 ते 1.75 किलो कुडीला वेट भेटेल. आता हे माझं 50 गुंठे क्षेत्र आहे, मी अजून 1.5 ते 1.75 महिन्यात काढणार आहे. मला कमीत कमी अपेक्षित उत्पन्न 25 टनापेक्षा प्लस निघणार आहे. तर इतरांना 50 गुंठ्यामध्ये 14 ते 15 टन ॲव्हरेज भेटेल, कमीत कमी 10 टन ॲव्हरेज वाढणार आहे. तर आजच्या बाजारभावानुसार 70 रुपयाचं मार्केट आहे, तर मला आज तर 7 लाख उत्पन्न वाढणार आहे प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे. 50 गुंठ्यासाठी माझं प्लॅन्टोचं कमीत कमी 15 ते 17 हजार रुपये खर्च झालेला आहे.
तर मंडळी, श्रीयुत रविंद्र गोरडे यांना सरत्या हंगामामध्ये याच 50 गुंठे क्षेत्रात 25 टन अद्रक होणं अपेक्षित होतं, पण प्रत्यक्षात मात्र 24 टन झालं आणि परिसरातील शेतकरी बांधवांच्या तुलनेत त्यांना किमान 9 टन अद्रक जास्त झालं आणि त्यांना प्रति क्विंटल 10,100 रुपये इतका भाव मिळाला. म्हणजे त्यांना प्लांटो कृषी तंत्राच्या वापरामुळं किमान 9 लाख रुपये उत्पन्न जास्तीचं झालं. तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.